MIDC police Thane हद्दीतील सागर उर्फ मनीष शैलेश बेळमकर, वय 23 वर्षे, राहणार 79 कुमारस्वामी नगर, MIDC Solapur याच्या गुन्हेगारी कृत्यास प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 30 एप्रिल रोजी स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले. त्यास 1 मे रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले. सागर उर्फ मनीष बेळमकर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न, विनयभंग, जबरी चोरी, खंडणी मागणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे, धाकड पैसा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्राने धमकाविणे अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे 5 दखलपात्र व 1 अदखलपात्र गुन्हा असे गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल असल्याचं सांगण्यात आलंय. सागर बेळमकर यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन 2024 मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी सदरील प्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्यामुळे ही स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली.